नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता व्हिडिओला सुरुवात झाली. संध्याकाळचे 7:30 वाजले. दिवाबत्ती वगैरे झालं, जे काय होतं छोटे मोठे कामं सगळे करून झाले आणि आता निघालेत बाहेर. बाहेर म्हणजे दादरला जायचं आहे, थोडं काही छोटं मोठं सामान पण घ्यायचं आहे आणि दुसरे पण काही काम आहे ते पण करायचे. तर 9 वाजेपर्यंत रिटर्न यायचं आहे मागे. तर 1-1.5 तासामध्ये जाऊन आले पाहिजे, कारण दादरला फुलं वगैरे घ्यायचे म्हटलं गर्दी खूप असते तिकडे. तर जाते आता, बघू काय काय घेणं होतंय, दाखवते तुम्हाला. तर चला ताईंनो. आता हा इथे दादर एरिया आणि आलेत मी. आता मला काहीतरी घ्यायचं आहे इथे, महत्त्वाची वस्तू. मला बऱ्याच ताईंच्या कमेंट आलेल्या आहे की तू ते घे, तुझं काम सोपं होईल. बघू आता इथे भेटतंय का, जर भेटलं तर नक्कीच घेते आणि मग तुम्हाला दाखवते. माझं अजून फिक्स नाही आहे इथे भेटेल की नाही भेटेल ते, तर बघूया आता, विचारून बघते आतमध्ये.
तर ताईनं आता आलेत घरी. एकच वस्तू खरेदी केली पण इतका वेळ गेला, 9:45 वाजले आणि आणलेत बघा. आपली खरेदी झाली, इथेच ठेवले दरवाजाजवळ, अजून इकडे नाही घेतलंय. तर मला किती कमेंट येत होत्या आणि मला सोना किती दिवसाची बोलत होती की आई तू फूड प्रोसिजर घे, तुझी एकटीची खूप दगदग होती, तुझ्या मागं खूप कामं असते, सकाळची गडबड असती, तू घेती. मग तिने घेतल्यापासून मला बोलत होती, पण मी बोलले चल जाऊ दे, घेऊ आज घेऊ उद्या, असं चाललेलं. <laughs> तर आणि मला कमेंट पण बघा किती येत होत्या, तुम्ही वाचत असेल, खूप कमेंट येत होते आई तू हे घे म्हणून. शेवटी आता बोलले चल घेऊयात जाऊ दे. साहेब बोले इतकं ताई बोलते चांगलंच असणार तर तू घेऊन टाक. आणि सोनाने वापरलं, सोना बोलले एकदम बेस्ट आहे. आणि मी पण मग उषाचंच घेतलं, बाकी इतरही होते बघा, बाकीच्या कंपन्या होते, डिस्काउंट होतं त्याच्यावर, पण मी नाही घेतलं. म्हणजे सोना वापरते कारण ते आता बघितलं की ती त्याचा रिझल्ट चांगला आहे, मग घेऊन घ्यायचं तर म्हटलं व्यवस्थितच घ्यायचं, पुन्हा काही प्रॉब्लेम नको. आता घेतले ते मी उद्या ओपन करून दाखवते. ठीक आहे, असू दे. आता फक्त हार फुलं वगैरे. आज दादरला एवढी गर्दी होती ना, इतकी गर्दी तर बाप रे खूपच. नमस्कार सर्वतांना, श्री स्वामी समर्थ. तर रात्री जाऊन आलेत बाहेर दादरला. ते फूड प्रोसेसर दोन नावांमध्ये कन्फ्यूज होते ताईंनो. फूड प्रोसेसर घेतलं मी, बरेच ताईंच्या कमेंट होत्या, मी पहिलं पण बोलली आणि सोना पण मला खूप दिवसापासून बोलत होती. तर आता आणि माझी सकाळची खूप घाई गडबड होती. तर चला साहेबांचं चाललेलं का एवढं दिवस आई बोलती तू घेत नाहीये, आणि मग बोलती असा गोंधळ झाला कामाचा, तसा गोंधळ झालाय. तर ठीक आहे, घेतलंय. आणि आता तुम्हाला मी त्याचं हे दाखवते, पूर्ण ओपन करून दाखवते कसं आहे काय आहे, कसं यूज करायचं आहे काय, मी तिथं बघून घेतलंय त्यांनी जसं सांगितले तसं. चला तुम्हाला पण दाखवते बघा आता ताईनं तुम्ही. तर हे बघा, हा घेतला आपला फूड प्रोसेसर उषाचा आहे आणि 5 वर्षाची गॅरंटी आहे आणि 1000 वॅटचा आहे की पॉवर जास्त, 1000 पॉवर असतो त्याला. तर तुम्हाला मी ओपन करून दाखवते. आताच खोलले रशी वगैरे की. आणि वॉरंटी कार्ड आहे वरती. खूप मोठा पसारा आहे ताईनं पण याचा. वॉरंटी कार्ड आहे, काय झालं तर हे त्याच्याबरोबर काय काय एक्स्ट्रा पण दिलेलं आहे ते. आता हे कशाचं काय मी नंतर बघेल ते व्हिडिओ, नंतर सांगेल तुम्हाला मी याचे ते काय आतमधले ब्लेड वगैरे काय काय यूज करायचं ते. आणि हे दाखवते आता फायनल मी तुम्हाला. पॅकिंग बघा किती छान आहे, हे बघा पॅकिंग बघा आणि त्याचं साहित्य बघा किती आहे. हे एवढं आहे सगळं त्याचं साहित्य. तर खूप छान आहे तसं बघितलं मी रात्री तिथे. आता सुरुवात तुम्हाला पहिलं त्याचा मिक्सरपासून दाखवते. ते मिक्सर म्हणून पहिले यूज करतो आपण. आता पिशव्या काढते कारण काढणारच नाही वापरायला उद्यापासून, पण म्हटलं पहिले ताईंना दाखवा नंतर याची सुरुवात करा. ही बघा, हे आपल्याला 1 2 3 वरच आहे. आणि जे थोडंसं कमी जास्त पाहिजे ते इकडे असं इकडे फिरवून कमी जास्त कमी जास्त करायला आपण नाही असं करतो जाड बारीक करायच्या वेळेला वायर वगैरे. आणि छान दिसायलाच खूप सुंदर आहे बघा. आणि मॅग्नेट पकडतंय खाली लगेच. तर हा झाला मेन मिक्सर याचा, हा मेन झालाय. आणि यानंतरचं जे आहे हे बघा, हे पीठ मळण्यासाठी, भाज्या कापण्यासाठी, जे आपल्याला जे काय पाहिजे ते स्लाइस वगैरे बनवण्यासाठी हे आहे. तर वेगळं वेगळं काय काय दिलेलं आहे त्यांनी. पीठ मळताना काय टाकायचंय, कुठलंही वापरायचंय, ज्यूसचं वगैरे आहे, ज्यूससाठी पण आहे. पण हे मोठं भांडं जे असतं ते भाज्या कटिंगलाच आणि पीठ मळण्यासाठी, पिठासाठी एकदम योग्य आहे. आणि हे आहे ज्यूस बनवण्यासाठी. असं आहे ते इथून खोलायचंय, मला पण माहिती नाही बघा, फक्त मी ट्राय केलंय. तर हे ज्यूस बनवण्यासाठी आहे. ही पॅकिंग तशीच आहे त्यांची. हे जे आहे हे निघत नाहीये, म्हणजे साफ करताना निघते त्यांनी दाखवले. पण हे ठेवून यामध्ये आपण कुठलेही फळं टाकून, यामध्ये फळं टाकून हे आपण ठेवून द्यायचं आहे. आणि हे सगळं बंद करून चालू करायचं पुन्हा. याला बघा हे असं नॉब दिलेला आहे हा, की ज्यूस इथून बाहेर येण्यासाठी. आणि साल जे आहे त्याचं साल ते बोलले याच्या इथं वरती साल राहणार आणि ज्यूस खाली आहे, सालासाठी येते, साल इथे थांबून राहणार आणि ज्यूस सगळं असं इथून येणार आणि खाली येणार. तर हे ज्यूससाठी आहे.
गाजर बीटचा ज्यूस दीदी बाहेर जाऊन प्यायची रोज. बघू आता जमलं तर मी करून देण्याचा प्रयत्न करेल, कसं काय होतं माहिती नाही. आणि त्यासाठी हे बघा बरंच काय काही हे धार, त्याला खूप धार आहेत म्हणून ही प्लास्टिकची पॅकिंग त्यांनी दिलेली. हे प्लेट हे भाज्या कापण्यासाठी आहे हे. आणि एक जे दिलंय ते पीठ मळण्यासाठी दिलंय. कुठं दिलंय हे पीठ मळण्यासाठी, त्यात लावायचं हे. हे पीठ वगैरे मळण्यासाठी त्यात टाकून द्यायचं आहे आणि चालू करून द्यायचं पीठ वगैरे. आता मी उद्या जेव्हा बनवेल तेव्हा मी तुम्हाला सांगेल कसं काय आहे ते मिक्स करायला. त्यांचा प्लास्टिकचा छान असा चम्मच आहे, मस्त आहे, ठीक आहे, चांगला आहे. आणि हे छोटं भांडं आहे, जेव्हा आपल्याला मिक्सर यूज करायचं आहे जे चटणी वगैरे. भांडे खूप सुंदर आहे आणि मजबूत एकदम, बघा दिसायलाच इतके छान ॲक्टिव्ह छान आहेत. हे एक आहे, हे चटणी वगैरेसाठी. हे बोलले सुके मसाल्यांसाठी, सुके मसाले पटकन आहेत बारीक होतात. सुके मसाले दिसायला बघा कसले छान दिसा, वेगळे क्वालिटीज वेगळी त्यांची. हे बघा हँडल वगैरे पण एकदम छान आहे, पोकळ नाहीये, छान आहे हँडल वगैरे. तर हे सुक्या मसाल्यांसाठी जास्त वापरणार बोलले, वापर करायचा आहे त्याचा. आणि हे ओले मसाले जे आपण असं जे वाटण वगैरे करतोय, इथून पाणी टाकण्यासाठी पूर्ण खोलायची गरज नाहीये, इथून पूर्ण नाही खोलायचं बोलले, डायरेक्ट खोलण्यापेक्षा तुम्ही फक्त हे वरती असंच होतं ना, हे असं आहे त्याला असे आट्टे फिरतात, बरोबर बसतंय ते पॅक, निघत नाही लगेच, लगेच नाही निघत आहे, त्याला गच्च फिरवायला लागते. तर हे झालं ओल्या मसाल्यासाठी. हे आपलं थोडंसं कमी मसाला किंवा थोडंसं चटणी वगैरे असते त्यासाठी, थोड्याशा वाटणासाठी आहे. आणि हे सुक्या मसाल्यांसाठी आहेत बोलले, जे ड्राय मसाले असतात आपले त्यासाठी आहे. आणि हे आपलं आहे ज्यूस बनवण्यासाठी. आता मी जेव्हा जेव्हा काय काय करेल ताई नो त्यावेळेला मी तुम्हाला प्रॉपर सांगेल. अजून मला पण याचं जास्त माहिती नाही आहे कसं आहे काय आहे ते. मी जेव्हा जेव्हा बनवेल, आता हे सगळं व्यवस्थित लावेल मी, पहिलं बघावं लागेल कारण उद्या मला वापरायला काढायचं आहे. तर जे लागणार आहे उद्या मला सकाळी, तर पहिलं तर हे आहे. तर आता हे मला जे उद्या लागणार आहे तेच पहिलं मी काढते आणि आता रात्रीचं स्वच्छ करून ठेवते. पीठ वगैरे टाकलं, पहिलं काय करायचं आहे, हे टाकायचं आहे, पहिलं हे टाकायचं आहे आणि नंतर कुठलं दिलेत हे कदाचित व्हिडिओ बघते. पिठासाठी तर हे होतं अगोदर, आता मी व्हिडिओ बघेल ताईंनो, तसं तसं मी सांग, काय मला डायरेक्ट लगेच सांगता नाही येतं तुम्हाला. आणि हे लावून पीठ टाकल्यानंतर इथून थोडंसं तुम्हाला पाणी वगैरे तेल मीठ काय टाकायचं ते टाकू शकता. आणि हे उलट बस हे लावून द्यायचंय. म्हणजे हे तुम्हाला पाण्याचं मेजर आहे, किती घ्यायचंय काय घ्यायचं मेजर आहे इथे, तुम्हाला किती मिली पाणी वगैरे टाकायचं काय आहे ते इथे हे मेजर कप आहे आणि त्याचं झाकण म्हणून पण वापर होतो इथे. तर उद्या मी सुरुवात करून मी माझ्याकडे जे व्हिडिओ घेतलेले मी ते बघून बघून ट्राय करेल आणि मग तुम्हाला दाखवेल ताईंनो कसं काय आहे ते. तर बघूया. सोना तर बोलली एकदम छान आहे, बाकीचे खूप होते त्याच्यावर कमी पैशात पण भेटत होते आपल्याला बाकीच्या कंपन्याचे, पण ते नाही घेतले मी, कारण जे सोना वापरते छान आहे तिच्याकडे. मग ते बोलली थोडा वेळ लागू दे, लवकर अवेलेबल नव्हतं होते. आणि कुठे घेतलं काय घेत बोलाल तर दादरला घेतलं मी, घेतले कबूतरखान्याजवळ. तर चला आता याचा उद्या पण वापर होईल आणि कसं काय आहे ते मी तुम्हाला नक्की सांगेल. पण आता व्हिडिओ हा मागे पुढे येऊ शकतात, हल्ली व्हिडिओ सगळे तुम्हाला मागे पुढे येणार आहेत ताईंनो. गुढीपाडव्याचा, स्वामी प्रकट दिनाचा, आपल्या गाडीचा वगैरे सगळे हे अगोदर अगोदर व्हिडिओ येणार आहे आणि याचा व्हिडिओ कदाचित तुम्हाला उशिरा येऊ शकतो. तर ठीक आहे, असू द्या, जे आहे ते चालतंय. तर ठीक आहे, चला आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते. हे सगळं पहिले आवरून ठेवते ताईंनो, मेन म्हणजे जे लागते तेच काढले, बाकीचं ठेवून देते. आणि आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.